Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज ट्वेंटी फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुसदमध्ये अग्नितांडव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील आठ ते नऊ दुकाने जळून खाक. आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी पुसद शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील सुमारे आठ ते नऊ दुकानाला लागलेल्या भीषण आगीत दुकाने जळून खाक झालेली आहे. सविस्तर बातमी अशी की पुसद शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आज दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री अंदाजे तीन ते चार वाजताच्या सुमारास चौकातील सुमारे आठ ते नऊ दुकानास आग लागली. बघता बघता त्या आगीने भीषण रूप धारण केले. या नऊ दुकानामध्ये अंदाजे पाच ते सहा मसाल्यांची दुकाने, दोन हॉटेल्स, एक कटिंगचे दुकान आणि एक अंड्याच्या दुकानाचा समावेश असून अंदाजे नऊ दुकानं लागलेल्या भीषण आगीची शिकार होऊन जळून खाक झालेली आहेत. आगीने एवढे भयावह आणि रौद्ररूप धारण केले होते की पुसद येथील अग्निशमन दलाच्या दोन गाड्या असून सुद्धा दिग्रस येथील अग्निशमन दलाला पुसद येथे पाचारण करावे लागले. सकाळच्या साडेसहा वाजेपर्यंत आगीवर पूर्णपणे ताबा मिळवण्यात आला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु या अग्नितांडवामध्ये प्रत्येकी दुकानाचे लाखो रुपयांचे नुकसान झालेले आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.